Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. अंतरयात्रा एक सुखद प्रवास, आनंदमल सेठिया, नागपूर. संवाद योग वर्गाचा उपक्रम. अमरावती स्थानिक राजू डांगे यांचा संवाद आंतरराष्ट्रीय योग वर्गात देशविशद विदेशातील व्याख्याते आपली निशुल्क सेवा प्रशिक्षक म्हणून देत आहे. हा वर्ग देशप्रदेशात सुप्रसिद्ध आहे. नुकताच या वर्गात नागपूर येथील ख्यातनाम ध्यान प्रशिक्षक व MPK fitness क्लासेसचे संस्थापक आनंदमल सेठिया यांनी नुकतेच अंतरयात्रा इनर जर्नी या विषयावर खूप छान मार्गदर्शन केले व प्रात्यक्षिक करून घेतले. यावेळी सुंदर अनुभूती प्रत्येक योग साधकाला आली. हा प्रवास एक सुखद प्रवास असल्याचे जाणवले. आध्यात्मिक प्रगतीकरता तसेच समाधी अवस्थेपर्यंत पोहोचण्याकरता अंतरयात्रा अत्यंत महत्त्वाची असून हा प्रवास एक साधना आहे. राजू डांगे यांनी आनंदमल सेठिया यांना ऑनलाईन सन्मानपत्र देऊन सन्मानित केले व त्यांचे विशेष आभार याप्रसंगी व्यक्त केले. या वर्ग संदर्भात अनेक सुंदर रचनात्मक प्रतिक्रिया योग साधकांनी दिल्यात. दर बुधवारी या वर्गात आनंदमल सेठिया हे आपली सेवा पुरविणार आहे. हा वर्ग जनतेकरता खुला असून कोणीही नागरिक या योग वर्गाचे साधक होऊ शकता, असे आवाहन राजू डांगे यांनी केले. राजू डांगे, आंतरराष्ट्रीय योग प्रशिक्षक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.